ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शैला आंबवणे.
शैला आंबवणे.
हो.
गाव?
तिरपड.
तिरपड.
हा.
कुठल्या पक्षात काम करताय?
असं पक्षामध्ये नाहीये, पण आपलं एक सामाजिक काम करते महिलांसाठी वगैरे नाही का असं.
आपण तुम्ही आज सध्या कोणासोबत आहात? वळसे पाटलांसोबत की निकम साहेबांसोबत?
आता हा आता सध्या आम्ही वळसे पाटलांबरोबरच आहोत.
बरं बरं बरं. वरील भागामध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये बदल होईल अशा काही चर्चा आहे आपल्या भागातून. आमदार बदलतील आणि यानंतर नवीन जे मुलं आहेत त्यांचं म्हणणं आहे की वरील भागामध्ये आम्हाला बदल हवा आहे आणि आमदार वळसे पाटील नको.
नाही नाही, पण तसं पाहायला गेलं तर नामदार साहेबांशिवाय आमच्या आदिवासी भागाला पर्याय नाहीये. गेले लोक आज लहान लहान मुलं पण आहेत, ती पण विचारतायत की नामदार साहेबांनी गेले 35 वर्ष काय केलं. पण आमच्या आधीचे जे काही ज्येष्ठ लोक आहेत ते सांगतात, बाबा आंबेगाव तालुक्यामध्ये नामदार साहेबांनी जो काही कायापालट केलाय तो नामदार साहेबांमुळेच झालेला आहे. आणि नामदार साहेबांनी आज दऱ्याखोऱ्यांमध्ये रस्ते म्हणा किंवा दळणावळणाच्या सोयी म्हणा, सगळ्या सुखसुविधा लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला तरी असं वाटत नाही की आता येणाऱ्या काळात आपल्याला बदल पाहिजे. नामदार साहेबच आम्हाला पाहिजेत या भागामध्ये.
आपल्या भागात विकास कामं कशी आहेत?
नाही, विकास कामं पण खूप चांगल्या दर्जाचे आहेत. कामं पण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये खूप छान पद्धतीने पण झालेले आहेत. आणि अजूनही काही विकास कामं जर चुकून राहिलेले असतील तर ती साहेबांच्या माध्यमातूनच ती पूर्ण होणार आहेत, अशा आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे की नामदार दिलीपराव पाटीलच आपली जी काही कामं आहेत ती करणार आहेत.
परंतु मला असं वाटतंय की त्या ठिकाणी विकास कामांच्या बाबतीमध्ये काही लोक हे जे आहे नाराज आहेत.
नाही नाही, आता समजा साहेबांच्या हातातून जर काही कामं राहिली असतील अपूर्ण बाबा करीती, तर त्या कामांबद्दल लोक नाराज असतील तर ती कामं पण साहेबांच्या माध्यमातून होणारच आहेत. लोकांनी पण आशा सोडायची नाही की नामदार साहेबच आपली कामं करणार आहेत. साहेबांच्या मागे ठामपणाने सर्वांनी उभं राहिलं पाहिजे आणि साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे असं आम्हाला सर्वांना वाटतं.
आपल्या भागात खूप मोठा पशुवैद्यकीय दवाखाना आहे, परंतु त्या ठिकाणी स्टाफ नसतो.
नाही नाही, तसं पाहायला गेलं तर स्टाफ आहे. आमच्या भागामध्ये समजा जे काही भोईर डॉक्टर आहेत, म्हणजे त्यांना रात्रीचा सुद्धा फोन केला साहेब तरी पण ते त्या ठिकाणी उपस्थित राहतात.
नाही, ते पशुवैद्यकीय आहेत भोईर डॉक्टर, मिलिंद भोईर म्हणताय ना, ते पशुवैद्यकीय आहेत.
हा. हो हो.
परंतु आपल्या इथे दुसरा एक दवाखाना आहे ज्याची बिल्डिंग आता एवढे मला वाटतं की मोठा निधी आणून त्या ठिकाणी बिल्डिंग बांधली गेली आहे आणि त्या ठिकाणी मला वाटतं की औफ्यापासूनचे लोक ते दवाखान्यामध्ये येत आहेत PHC मध्ये, राईट?
हो हो. हा सर, पण हो हो, बरोबर आहे.
पण त्या ठिकाणी कर्मचारी नसतायत.
नाही नाही, आता भरती नव्हती, पण आता गेले काही एक वर्षापूर्वी भरती केलेली आहे. तर त्या ठिकाणी अजूनही म्हणजे पदांची गरज आहे, पण ती पदं काही भरली गेली नाही. पण आता होणार आहे म्हणे, असं नाही का ग्रामपंचायतीला पण ग्रामसभेमध्ये पण विषय झाले की बाबा आता आपली ते दवाखान्यामध्ये भरती होणार आहेत, काही ज्या जागा रिक्त आहेत त्याची भरती होणार आहे. तर मग भरती झाल्याच्या नंतर लोकांना परिपूर्ण त्याचा म्हणजे सेवा पण मिळेल आणि त्या गोष्टीचा लाभ पण घेता येईल.
आपल्या भागात विकास झालाय म्हणजे नक्की काय झालंय?
विकास म्हणजे कसं, आज प्रत्येक कुटुंबापर्यंत शासकीय जी योजना आहे ती लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि जे काही वैयक्तिक तुमच्या लाभाच्या योजना आहेत बाबा, वैयक्तिक म्हणा किंवा सार्वजनिक म्हणलं तर पिण्याचं पाणी, त्याच्यानंतर रस्ते, म्हणजे ह्या बऱ्या जलजीवन मिशनची पण आता बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. आमच्या गावामध्ये पण प्रत्येक कुटुंबाला नळ पुरवठा पण केलेला आहे. पण काही कालांतराने ते म्हणजे नाही का लाईटीच्या अभावी ते बंद होतं, पण आता ते परत नव्याने दुरुस्ती करून ते परत चालू केले. आता लोक नळाचं पाणी पितात आहे.
आपण ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना जे म्हणलात याच्यामध्ये तुम्ही आता मधील काळामध्ये लाभार्थी लाभार्थी एक शब्द ऐकून असाल, ऐकून आहात तुम्ही?
बरोबर. हो.
तर मला असं वाटतंय की लोकांकडनं ओरड अशी आहे की जे कार्यकर्ते आहेत त्यांनाच त्या वैयक्तिक लाभाच्या योजना भेटतात. काय सांगाल याबद्दल?
नाही नाही नाही, असं काही नाहीये साहेब. सर्वसामान्यांपर्यंत सुद्धा वैयक्तिक लाभाच्या योजना म्हणजे पोहोचलेल्या आहेत. आणि आता जे काही महिलांसाठी पण भरपूर साऱ्या योजना आल्या ते, मग त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना असेल, याच्यात पण आम्ही थोडं महिलांना पण सहकार्य केलं, म्हणजे कुणी वंचित राहणार नाही. म्हणजे वंचित घटक आपण म्हणतो, या घटकांतून वंचित राहणार नाही, याची पण पुरेपूर ग्रामपंचायत म्हणा किंवा अंगणवाडी कर्मचारी म्हणा यांनी सगळ्यांनी त्यांना मदत केलेली आहे. आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत शासनाची जी काही योजना आहे ती माझ्या मते तरी मी गेले मागे 2-8 वर्ष झालं, आता हे 15 वर्ष माझ्या म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये असताना मला पण माहिती की घराघरापर्यंत प्रत्येक योजना ही पोहोचलेली आहे.
त्या ठिकाणचेच मला वाटतं सभापती आहेत संजय गवारी, तर त्या दवाखान्याचा मुद्दा असेल किंवा तुम्ही आता सांगताय की बरेच, मला वाटतं की वरच्या भागामध्ये बरेचसे कामं आता प्रलंबित आहेत, अर्धवट आहेत, रस्ते असतील, तर ह्या गोष्टी का होत नाहीत?
नाही, आता समजा संजय गवारी यांना लोक टीका करतात, पण खरंच संजय गवारी आहे तर तालुक्याच्या ठिकाणी ते काम करतात. गेले एक 15-20 वर्ष झाले आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि ते काम पण चांगल्या पद्धतीने करतात. लोक नावं ठेवत असतील सभापतींना, पण आमच्या दृष्टीने सभापतींचं मार्गदर्शन नेहमीच चांगलं असतं. आणि ते म्हणजे कोणत्याच माणसाला टीका केली तरच तो माणूस पुढे जात असतो. त्याच्यामुळं ज्यांना टीका करायची त्यांना करू देत, पण संजय गवारी सारखं म्हणजे मी तर सांगाल आदिवासी भागाचं नेतृत्व संजय गवारी छान पद्धतीने करतात.
विकास कामांच्या बाबतीमध्ये लोक नाराज का आहेत मग?
आता विकास कामांच्या बाबतीत समजा काही अर्धवट कामं राहिलेली असतील किंवा जी काही परिपूर्ण झालेली नसतील त्याच्या संदर्भात लोक थोडीशी नाराज असतील, पण ती पण तिथं पण काही म्हणजे नाही का वैयक्तिक असं काही कुणाचं स्वार्थ वगैरे काही नाही त्या ठिकाणी, पण काही कारणास्तव ती राहिलेली असतील तर ती येणाऱ्या काळात पण परिपूर्ण करून घेण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो.
आमच्या माहितीप्रमाणे वरील ठिकाणी पश्चिम भागामधूनच मागणी केली जाते की यावर्षी आम्हाला वळसे पाटील नको होत म्हणून.
बोला बोला बोला.
नाही, तसं पाहायला गेलं तर आम्हाला सगळ्या म्हणजे आमच्या वरच्या 7 गावांमध्ये तर आम्हाला तरी असं वाटतंय की वळसे पाटील साहेबच आम्हाला पाहिजे, कारण साहेबांशिवाय पर्याय नाही ह्या भागाला. कारण साहेबांनी म्हणजे गेले 35 वर्षात विकास कामं तर केलेलेच आहेत आणि साहेब प्रत्येक ठिकाणी म्हणजे वाड्याने वस्ती फिरलेले आहे. साहेबांना पण त्या भागाची परिस्थिती माहिती आहे. आज माळींसारखी दुर्घटना घडली, अक्षरशः साहेब त्या ठिकाणी आले, महिला अक्षरशः साहेबांच्या गळ्यात पण रडत होत्या. म्हणजे साहेबांनी एवढं आदिवासी भागाचं आणि साहेबांचं एवढं नातं जवळचं आहे.
मायन दुर्घटनेमध्ये देवदत्त निकम सुद्धा स्वतः बॉड्या काढत होते, हे माहिती आहे?
हो, माहिती आहे ना साहेब, त्यांनी पण काम केलेलंच आहे माळण दुर्घटनेत. मी असं म्हणत नाही का निकम साहेबांनी केलं नाही, निकम साहेब पण त्या ठिकाणी होतेच. पण साहेबांका एक पाहण्याचा दृष्टिकोन आमच्या लोकांचा म्हणजे एक देव माणूसच समजतो साहेबांना.
भविष्यात जर निकम साहेब निवडून आले तर त्या ठिकाणी विकास करणार नाही तुम्हाला असं म्हणायचं?
नाही नाही, असं नाही, ते पण विकास करतील, पण आज साहेबांच्या माध्यमातूनच निकम साहेब राजकारणामध्ये आले किंवा मोठे झाले, हे साहेबांमुळेच झाले.
मग तुम्ही निकम का नको म्हणतायत मग?
नाही, नाही, मी असं म्हणत नाही, म्हणजे
बोला बोला.
विसरले आता.
बोला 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 बोला.
म्हणत नाहीये का निकम साहेब नको ते. आता कसं लोकशाही आहे, कुणी पण होऊ शकते, असं काही माझं काही वैयक्तिक त्याच्यात काही स्वार्थ नाहीये. पण मला माहिती आहे की गेले 15 वर्ष झालं मी ह्या ज्या समाजकारणामध्ये आली, समाजकार्य करते, त्याच्याबद्दल मला माहिती आहे की साहेबांचं काम कसं आहे. आणि साहेब नेहमीच आपल्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा गाव पातळीवरती जे काही समाजकारण करतात त्यांना म्हणा, एक चांगली भूमिका किंवा चांगले विचार, म्हणजे साहेबांचे चांगले विचारच त्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतात. साहेब चुकीचं काही सांगत नाही त्या ठिकाणी. म्हणजे आपला कार्यकर्ता कसा असावा हे साहेबाकडून शिकलं पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं की यावर्षी पुन्हा एकदा दिलीप वळसे पाटील?
हो, ह्या वर्षी पुन्हा एकदा दिलीप वळसे पाटील.
ठीक.